Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत, मोफत, मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic, polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. आटपाडीतील नगरपंचायत निवडणुकीनंतर राजकीय वैमनस्यातून जोरदार राडा झालाय. नगरपंचायतीच्या निवडणुकीत विरोधात प्रचार केल्याच्या कारणावरून आटपाडीत जोरदार हाणामारी झाली आहे. आटपाडी शहरातील आनंद बेकरी परिसरात राजकीय वैमनस्यातून हा खळबळजनक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सौरभ पाटील आणि त्याचे वडील पोपट पाटील या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी बबन दादासो पाटील यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकारानंतर आज शनिवारी दोन्ही गट आमने सामने आल्यानंतर पुन्हा जोरदार राडा झालाय. या मोठ्या तणावानंतर आटपाडीत पोलिसांचा मोठा फोर्स तैनात करण्यात आलाय. आटपाडी शहरातील आनंद बेकरी परिसरात 24 डिसेंबर रोजी राजकीय वैमनस्याची ठिणगी पेटून झालेल्या वादातून मोठा तणाव निर्माण झाला आहे. या प्रकरणी बबन दादासो पाटील, वय 35, राहणार पाटील मळा, आटपाडी यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून सौरभ पोपट पाटील आणि त्याचे वडील पोपट मारुती पाटील या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी बबन पाटील यांनी पोलिसांना दिलेली माहिती अशी की 24 डिसेंबर 2025 रोजी रात्री 10च्या सुमारास विरोधात प्रचार केल्याचा राजकीय राग मनात धरून सौरभ पोपट पाटील यांनी फिर्यादीचा हात धरून जबरदस्तीने गाडीत बसवले. यानंतर तू आमच्या विरोधात नगरपंचायतचा प्रचार केला, तुला लय मस्ती आली आहे का, अशी धमकी देखील दिली. तर यानंतर सौरभने पोपट मारुती पाटील यांना फोन करून सांगोला चौकात बोलावून घेतले आणि दोघांनी मिळून आपल्याला काठीने हल्ला करून गंभीर जखमी केल्याबाबत बबन पाटील यांनी फिर्यादीत सांगितले आहे.
एवढेच नव्हे तर दुसऱ्या दिवशी अर्थात 25 डिसेंबर रोजी आरोपी सौरभ याने फिर्यादी बबन पाटील यांना सातत्याने फोन करून गावात दिसलास तर तुला सोडणार नाही अशी थेट धमकी दिल्याचे देखील फिर्यादीत म्हटले आहे. या मारहाणीनंतर आज शनिवारी सकाळी आटपाडीमध्ये या संपूर्ण प्रकाराचे जोरदार पडसाद उमटल्याचे पाहायला मिळाले. त्यानुसार दोन्ही गटाचे लोक थेट बचत भवन देशमुख महाविद्यालय परिसरात आमनेसामने आले. अंदाजे 200 ते 300 जणांचा जमाव हातात काठ्या घेऊन रस्त्यावर उतरला आणि बघता बघता तुफान हाणामारी सुरू झाली. काही काळ वातावरण इतके तापले की परिस्थिती हाताबाहेर जाण्याची चिन्हे दिसू लागली. यानंतर पोलिसांनी योग्य वेळी हस्तक्षेप करून संघर्ष शांत करण्याचा प्रयत्न केला. या राड्यामुळे शहरात प्रचंड वाहतूक कोंडी, जनतेत भीतीचे वातावरण निर्माण झाले असून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे या आजच्या राड्यानंतर आणखीन काही लोकांवर कडक गुन्हे दाखल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.